नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं स्वागत Nandini Recipeमध्ये. आज तुम्हाला लोणचं कसं करता ते दाखवत आहे कैऱ्यांचं. तर आता हे आपलं झाड आहे, हे बघा आपलं कैऱ्याचं केवढं झाड आहे आंब्याचं. तर आता आपण ह्या कैऱ्या आपल्या झाडाच्या तोडलेल्या आहे. केवढं कैऱ्याचं आपलं आंब्याचं झाड आहे, त्याच्यापासून ह्या कैऱ्या आपल्याला तोडल्या आहे. तर आता ह्या कैऱ्यापासून लोणचं कसं बनवता मी तुम्हाला दाखवते. ह्या कैऱ्या आपल्या आंब्याच्या झाडाच्या ताज्या ताज्या आहे, त्याच्यापासून आपण लोणचं कसं बनवणार मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा झाड आपलं कसं वैरेदार, काय काय कैऱ्या आता आहे अजून तोडायच्या बाकी, पण तोडून घेतल्या. ह्या कैऱ्यापासून आता आपण लोणचं बनवणार आहे. आपल्या झाडाच्या ह्या कैऱ्या आहे. या फोडून घेतलेल्या आहे, सुकवलेल्या आहे ह्या कैऱ्या. आज आपण लोणचं कसं बनवता कैऱ्यापासून मी तुम्हाला दाखवते. ह्या कैऱ्या सुकवल्या आहे. आता लोणच्यासाठी लागणारा मसाला बघा. हा लोणच्यासाठी मसाला आहे. प्रथम घेतला आहे लसण, त्याच्यानंतर हे घेतलेले आहे आपण मिरे, आणि हे घेतले लवंग, हे हळद घेतलेली आहे, हे लाल तिखट घेतलेले आहे, बडीशोप, आणि हा हिरा हिंग घेतलेला. हा हिंग टाकला ना लोणचं आवळल्या जातं आणि छान होतं हा हिरा हिंग. आणि ही मोहरी घेतलेली आहे, ही मोहरीचं डाळ घेतलेली म्हणजे मोहरीची डाळ. आणि हे घेतलेले आहे आपले मेथी, ही मेथी घेतलेली आहे, हे काळं मीठ त्याच्यासाठी घेतलेलं हे चांगलं मीठ. आणि ह्या दोन याच्या पुड्या लोणच्याच्या लोणचा मसाल्याच्या दोन पुड्या घेतलेल्या आहे, दोन पाकिट आपण. आणि हे टाटाचं मीठ घेतलेलं आहे, टाटाचं टाटा कंपनीचं मीठ घेतलं आहे. आणि ह्या दोन पाकिट घेतलेले आहे.
ह्या पद्धतीने आपण हे लोणचं बनवण्यासाठी हे साहित्य घेतलेले आहे. आता हे साहित्य पूर्ण आपल्याला दळून घ्यायचं आहे. मिरे मिरे लवंग आणि लसण आणि ती मेथी आणि बडीशोप हे सर्व दळून घ्यायचं आहे. खाली ही मोहरी सोडून हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहोत. हे एवढं आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. लसण मग आपले लसण आणि हे बडीशोप, हा हिंग कुटून घेणार आहे आणि ही मेथी दळून घेणार आहे आणि ही मिरे आणि हे लवंग, एवढा मसाला आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. आणि त्याप्रमाणेच इकडं आपण तेल ठेवलेलं आहे उकळायला. हे तेल लोणच्यासाठी टाका टाकायला लागणारे तेल आपण उकळायला गॅसवर ठेवलेलं आहे. लोणच्यासाठी तेल उकळत आहे. आता हे आपण सर्व दळून घेणार आहे मिक्सरवरती. तर लोणच्यासाठी काय काय मसाला लागतो हे मी तुम्हाला दाखवलेला आहे. सर्व मसाला तुम्हाला दाखवला आहे. आता मिक्सरवरती आपण या पूर्ण चिजा दळून घेणार आहे. याच्यात तेल टाकलेलं आहे उकळायला. तर लोणचं लोणच्यासाठी मसाला कसा बनवला जातो मी तो तुम्हाला दाखवते.